राम राम मित्रांनो, राजमंगल स्टोरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, गेल्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं, गणोबा नामदेवांच्या घरी येतो आणि म्हणतो की नामदेवा, काल जो दगड दिला होता तो माझा दगड मला परत दे. कारण गणोबाच्या कानावरती वार्ता गेलेली असती की गणोबानी जो नामदेवाला दिलेला दगड असतो तो सोन्याचा झालेला असतो आणि ही वार्ता गणोबाच्या कानावरती पडते. मग गणोबा धावत धावत नामदेवाच्या घरी येतो आणि तो दगड नामदेवापासून घेऊन जातो. नामदेवजी महाराज देऊन टाकतात, बाबा तुझा दगड तू घेऊन जा. गणोबा दगड आपल्या घरी घेऊन जातो. आता गणोबाला वाटतं की हा जो दगड आहे तो आता हा दगड आता सोन्याचाच राहील. पण मित्रांनो, ज्या मातीला संताचा हात लागतो ती माती सुद्धा सोन्याची होते. कारण संत आणि परमेश्वर हे एकरूप झालेले असतात आणि नामदेवाचंही तसंच होतं. संत श्री नामदेव महाराज आणि विठ्ठल हे एकरूप झाले होते. त्याच्यामुळे नामदेवाचा हात त्या दगडाला स्पर्श झाल्यामुळे तो दगड सोन्याचा झाला होता. आणि ह्या मोहापायी गणोबा तो दगड आपल्या घरी घेऊन गेला आणि घरी जाऊन दगड उघडून पाहिला तर तो दगड परत आपल्या मूळ तत्वामध्ये आला होता आणि त्या दगडाचा पुन्हा दगडच झाला होता. पुन्हा त्या सोन्याच्या दगडाचा दगड झाला होता नॉर्मल. गणोबानी परमेश्वराची माफी मागितली असावी. दगड सोन्याचा झाला, दगड सोन्याचा झाला, दगड सोन्याचा झाला. हा जो चमत्कार होता तो चमत्कार गावोगावी पसरला गेला. अगदी नामदेवाचं महत्व वाढायला लागलं. नामदेवाचं एवढं महत्व वाढलं की नामदेवाला लोक भेटायला येऊ लागले. पण नामदेव महाराज सर्व गोष्टींचा मोह टाळून फक्त एकाच नामामध्ये गुंतत राहिले. ते नाम म्हणजे विठ्ठल. नामदेव महाराज 24 तास वीणा घेऊन विठ्ठल मंदिरी विठ्ठल राऊळी नाचायला लागले. विठ्ठल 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 विठ्ठल. नामदेवाची एकीकडे भक्ती होती, पण त्याच भक्तीनं चिंता वाढवली होती, ती म्हणजे गोनाई, दामाजी सेठ आणि राजाईबाई यांची. राजाईबाई या नामदेवाच्या पत्नी. आपला नवरा रोज उठतो, कामधंदा करत नाही आणि रावळी जाऊन फक्त विठ्ठलाचं नाव घेत बसतो. या गोष्टीचा आता ह्या गोष्टीचा राजाईबाई यांना खूप राग यायला लागला मित्रांनो. तेच सेम सिच्युएशन गोनाबाईचंही झालं होतं. एकुलता एक मुलगा, एकुलता एक वंशाचा दिवा. गोनाईबाईला वाटलं होतं लग्न झाल्यानंतर नामदेव सुधरेल, सुखाचा संसार करेल.
आणि तो सुखाचा नामदेवाचा संसार आम्ही डोळ्यानं पाहू. हे प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं की आपल्या मुलाचा संसार, सुखाचा झालेला संसार प्रत्येकाने आपल्या डोळ्याने पाहावा. तसंच गोनाई आणि दामाशेटीचं झालं होतं. पण इथं काही नामदेवाच्या बाबतीमध्ये भलतंच घडत होतं. नामदेवाला ना मोह होता संसाराचा, ना ह्या समाजाचा, ना त्यांच्या जीवनाचा, ना पैशाचा. नामदेव महाराज फक्त विठ्ठल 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 विठ्ठल. ज्या गोनाबाई आणि दामाजी सेठनी विठ्ठलाला नवस करून नामदेवाला मागितलं होतं, आता तीच गोनाईबाई विठ्ठलाला घालून पाडून बोलायला लागली. पण तिचं बोलणं हे वरवरचं होतं मित्रांनो, का तर गोनाबाई ही विठ्ठलाची परमभक्त होती. पण शेवटी आपला मुलगा संसार न करता फक्त राऊळी जातो आणि फक्त विठ्ठलाचं नामस्मरण घेत नाचतो, त्याला ना संसाराचा मोह ना कशाचा मोह. त्याच्यामुळे राजाई, गोनाई आणि दामाजी सेठ यांची प्रचंड चिडचिड व्हायला लागली. त्यांनी नामदेवाला खूप समजावण्याचा प्रयत्न केला. त्यांना वाटले की आपला मुलगा आहे, आज सुधरेल उद्या सुधरेल. पण नामदेवजी महाराज फक्त विठ्ठल. नामदेव महाराजांच्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी घडत गेल्या की नामदेव महाराजांनी नंतर श्लोक लिहायला, अभंग लिहायला सुरुवात केली आणि नामदेव महाराज लिहू लागले. शिंपे याचा कुळी जन्म मज आला, परी हितू गुंतला सदाशिवी. रात्री माझी शिवी, रात्री माझी शिवी, दिवसा माझी शिवी, आगनुक जीवी नाही माझ्या, आगनुक जीवी नाही माझ्या. सुई आणि सुतळी, सुई आणि सुतळी, कात्री गज दोरा, मांडीला पसारा सदाशिवी. नामा मने शिवी विठोबाची अंगी, नामा मने शिवी विठोबाची अंगी, त्याचोनी मी जगी धन्य झालो. अशा प्रकारे नामदेवाचा धंदा आणि नामदेवाचं सर्व काही म्हणजे विठ्ठल भक्तीच बनली होती मित्रांनो. नामदेवांना अभिमान झाला होता की परमेश्वराने मला शिंप्याच्या कुळामध्ये जन्म दिला, पण माझ्या मुखी विठ्ठल नाम दिलं. संतांना जातीचं कधी घेणं देणं नाही. संत कधी जातीपातीमध्ये पडले नाहीत मित्रांनो, कारण संतांसाठी सर्व समान, संतांसाठी सर्व समान. संतांना कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, कोणी श्रीमंत नाही, कोणी गरीब नाही, कारण त्यांच्यासाठी भेदाभेद ही अमंगळ होत. जी गोनाई विठ्ठलाची प्रचंड भक्ती करायची, विठ्ठलावरती नेहमी तिचं प्रेम असायचं, सदा मुखामध्ये विठ्ठलाचं नाम असायचं, तीच आता नामदेवाची ही परिस्थिती पाहून विठ्ठलाला तिखट शब्दात बोलायला लागली मित्रांनो. ती म्हणायला लागली, नाम्या तू आता हे देवपिसा सोड, घरादाराचं वाटोळ होऊ लागले तुझ्या वागण्यानं.
कारण तुझा विठ्ठल आणि तू दोघेही सेम आहोत. त्यालाही संसाराचं काही घेणं देणं नाही आणि तुलाही काही संसाराचं घेणं देणं नाही. तो थांबलाय विटेवर, कमरेवरती हात ठेवून, आणि तूही तसाच होत चाललेला आहेस. मित्रांनो, गोनाईचं जे विठ्ठलाला बोलणं होतं ते सगळं बोलणं वरवरचं होतं. नामदेव आता विठ्ठलाशिवाय राहू शकत नव्हते. मुखी नेहमी विठ्ठल नाव आणि विठ्ठलाचा ध्यास. म्हणून नामदेवाने नरसी बामणीतला आपला पसारा हलवला आणि नामदेव थेट पोहोचले पंढरपूरला. आणि पंढरपूरला नामदेवाने वास्तव्य सुरू केलं. सकाळी उठणे, विठ्ठल मंदिरात जाणे, विठ्ठलाचं दर्शन घेणे आणि परत मग 24 तास विठ्ठल नामाचा गजर. एकीकडे संसार आणि एकीकडे विठ्ठल. आणि नामदेवाने फक्त निवडलं विठ्ठलाला. धामासिटी, राजाई, गोनाई आता हे नामदेवाचे शत्रूच बनले होते. तर नामदेवाचे शत्रू बनता बनता ते विठ्ठलालाही घालून पाडून बोलायला लागले. पण यांचं बोलणं हे सगळं वरवरचं होतं. त्यांना असं वाटायचं की नामदेवानी संसार करावा, विठ्ठल भक्ती करावी, पण संसार करावा. पण संत ना कशाची मोह ना कशाची माया. मित्रांनो, नामदेव पंढरपूरला आल्यानंतर नामदेवाची विठ्ठल भक्ती पाहून तिथलीही लोक, अगोदर त्यांना माहित होतं की नामदेव महाराज हे संत आहेत, पण आता तेही नामदेव महाराजांना आता हे मानायला लागले, नामदेवाला सर्वश्रेष्ठ मानायला लागले. पंढरपुरातील लोक नामदेवाच्या मागे फिरायला लागले. नामदेवाची आता पंढरपुरामध्ये नामदेवाची कीर्तनं भरायला लागली, नामदेवाची कीर्तन व्हायला लागली. आणि एक दिवस राजाई प्रचंड चिडून विठ्ठलाला म्हणाली, लावून लंगोटी जलेती गोसावी, आमुची ठेवा ठेवी कोण करी, ऐसी तुमची स्थिती विलग देखोनी, पडिले चिंतमनी काय करू, सुखाचा संसार करोनी बारा वाटे, नाव केले मोठे जगामाझे, सर्वस्व सोडून धरीला तुम्ही देव, येणे पुशीला ठाव संसारीचा, आमुची करुणा न वाटेच काही, विनविते राजाई नामदेवा. राजाही नामदेवाला विनवायला लागले की नामदेवा, तुमच्यामुळं सगळा संसार होरपळून निघत आहे आणि सगळ्यांना दुःख भोगावं लागत आहे. तुम्ही कामाधंद्यात लक्ष घाला, तुम्ही काहीतरी काम करा. मोह आणि मायेतून बाहेर पडलेल्या नामदेवाला राजाईच्या बोलण्याचं काही वाटलं नाही मित्रांनो.
कारण शेवटी संतांना ना मान ना अपमान या गोष्टीतून जो बाहेर पडतो तो संत. ना कशाची मोह, ना माया, ना मान, ना अपमान. नामदेव विठ्ठलाचे झाले होते आणि विठ्ठल नामदेवाचे, हे दोघेही एकरूप झाले होते. आता नामदेव महाराजाचे कीर्तन पंढरपूरमध्ये चंद्रभागेच्या तीरी व्हायला लागले मित्रांनो. चंद्रभागेच्या तीरी नामदेव महाराजांचे कीर्तन व्हायला लागले आणि एक दिवस ज्ञानेश्वर महाराज आपल्या भावंडासह पंढरपुरामध्ये पोहोचले. आणि जेव्हा ज्ञानेश्वर महाराज आपल्या भावंडासह पंढरपुरामध्ये पोहोचले तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांची ख्याती खूप झाली होती. ज्ञानेश्वर महाराजांनाही जी लोक मानत नव्हती, ज्यांनी वाईट टाकलं होतं, त्या लोकांनी तो ज्ञानेश्वर महाराजांना देणारा सगळा त्रास आता थांबला होता. लोक ज्ञानेश्वर महाराजांना आता संत मानायला लागली होती. ज्ञानेश्वर महाराजांनाही आद्यगुरु मानायला लागली होती त्यावेळेस लोक. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज जेव्हा पंढरपुरात आले ते नामदेवाबद्दल ऐकून होते आणि ज्ञानेश्वर महाराजाला वाटलं की नामदेवाला भेटावं. तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी पाहिलं, जेव्हा जेव्हा ज्ञानेश्वरांनी पाहिलं की कोणीतरी चंद्रभागेच्या तीरी कीर्तन करत आहे, तेव्हा आसपासच्या त्या लोकांनी सांगितलं तेच आहेत नामदेव महाराज. ज्ञानेश्वराला खूप आनंद झाला आणि सर्वांनी ठरवलं की जाऊयात आणि नामदेवाला आज पाहूयात, भेटूयात, संतांचं दर्शन घेऊयात. पण तेव्हा संत श्री नामदेव महाराज आपल्याच कीर्तनामध्ये रंगले होते मित्रांनो. आणि ते कीर्तनाचं होतं, धन्य माझा जन्म, धन्य माझा वंश, धन्य विष्णुदास स्वामी माझा, कामधाम माझे केशवाच्या पायी, निशिदिन पायी हरपले, सुख सनकाधिक जेने सुख झाले ते सुख राहिले माझ्या मनी, नामा मने जगी लाभ अलभ्य झाला, हरी सापडला विटेवरी, हरी सापडला विटेवरी. मित्रांनो, या कीर्तनामध्ये नामदेव महाराज दंग होते आणि ज्ञानेश्वराला खात्री आली की हेच आहेत संत शिरोमणी नामदेवजी महाराज. सोपान काका, निवृत्तीनाथ, संत श्री ज्ञानेश्वर महाराज आणि मुक्ताई कीर्तनाच्या ठिकाणी पोहोचेपर्यंत कीर्तन झालं होतं मित्रांनो. आणि सर्व लोक नामदेवाच्या पायावरती डोकं ठेवून आपापल्या घरी जात होते. ज्ञानेश्वर महाराजांनी खूप प्रेमाने नामदेवांना दंडवत केलं, निवृत्तीनाथांनाही केलं, सोपान काकांनाही केलं आणि मुक्ताबाई मात्र त्यांच्याकडे फक्त पाहत उभी राहिली.
नामदेव महाराजांचं असं झालं होतं, मुक्ताबाई त्यांच्याकडे पाहत उभी होती का तर मुक्ताबाईला त्यांच्यामध्ये लपलेला थोडासा गर्व दिसून येत होता. आणि तो गर्व याचा होता नामदेव महाराजांमध्ये की विठ्ठल माझ्याशी बोलतो, विठ्ठल मला दिसतो, विठ्ठल माझ्याशी चालतो, विठ्ठल माझ्यासोबत राहतो, विठ्ठल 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 माझा आहे. हा कुठेतरी छोटासा गर्व त्यांच्या मनामध्ये किंचित होता मित्रांनो. आणि तो गर्व सहज मुक्ताबाईंनी पाहिला. आणि जेव्हा ह्या तिघांनी नामदेवांना नमस्कार केला, सोपान काका, निवृत्तीनाथ महाराज आणि ज्ञानेश्वरांनी, जेव्हा ह्या तिघांनी नामदेवांना नमस्कार केला तेव्हा नामदेवांनी विचारलं, बाळांनो आपण कोण आहोत? तेव्हा ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, आम्ही आळंदीचे, मी ज्ञानदेव, तो सोपान, तो निवृत्तीनाथ आणि ही माझी बहीण मुक्ताबाई, आणि ही माझी बहीण मुक्ताबाई. आणि तेवढ्यात ज्ञानेश्वर महाराज मुक्ताबाईला म्हणाले, मुक्ताई तू नमस्कार कर नामदेवाला. तेव्हा मुक्ताबाई काही पुढे आलेच नाही. तेव्हा निवृत्तीनाथही म्हणाले, मुक्ताई काय झालं तुला, दर्शन करून घे. ते संत शिरोमणी नामदेवजी महाराज. तेव्हा मुक्ताई रागानं बोलून गेली, हा कसला थोर संत, हा जो नमस्कार सुद्धा घेऊ शकत नाही, ताट मानेनं उभा राहू शकतो, तर हा कसला संत? मी याला संत मानत नाही, मी याला संत मानतच नाही. कारण निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका महाराज जेव्हा नामदेवाचं दर्शन घेत होते तेव्हा नामदेव महाराज थोडेही झुकले नाही. आणि हे मुक्ताबाईनं पाहिलं होतं, म्हणून मुक्ताबाईला त्यांचा राग आला होता. पण मुक्ताबाईच्या ह्या बोलण्यानं नामदेव महाराजाला थोडीशी जखम झाली होती. मुक्ताबाईचं जे बोलणं होतं, मी याला नमस्कार करणार नाही, हा कसला संत, ह्या बोलण्यानं नामदेव महाराजाला थोडीशी जखम झाली होती मित्रांनो. आणि नामदेव महाराजांनी सावरासावरी करत नामदेव महाराज म्हणाले, जाऊ द्या, ती लहान पोर, तिला काय समजतं. तेव्हा मुक्ताईने आपल्याला काय समजतं हे लगेच ज्ञानेश्वर, मुक्ताईनं आपल्याला काय समजतं हे लगेच नामदेवाला सांगून टाकलं. अखंड जयाला देवाचा शेजार, कार अहंकार नाही गेला. अखंड जयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार नाही गेला. मान अपमान वाढविसी हेवा, दिवस असता दिवा हाती घेशी. परब्रह्मा संगे नित्य तुझा खेळ, आंधळ्याचे डोहाळ काबा झाले. कल्पतरू तळवटी इच्छिले ते गोष्टी, अद्यापि नरोटी राहिले का. घरी कामधेनू, घरी कामधेनू ताक मागू जाये, ऐसा दौड आहे जग माझे.
जेव्हा मुक्ताईनं तिखट शब्दामध्ये नामदेवाला सुनावलं तेव्हा निवृत्तीनाथ मुक्ताईला म्हणाले, अगं मुक्ता, हे तू काय करतेस? हे एक संत आहेत आणि संताला एवढ्या तिखट शब्दामध्ये बोलणं हे चुकीचं आहे. आपण लहान आहोत, लहान तोंडी कसला मोठा घास घेऊ नये. तेव्हा मुक्ताई म्हणाली, ज्ञानाशिवाय भक्ती व्यर्थ आहे असं तुम्हीच सांगता ना मला, मग याला ज्ञान नाही म्हणूनच याच्या ठाई भोळ्या भक्तीचा एवढा अहंकार निर्माण झालेला आहे, असं मुक्ताई पुन्हा ठामपणे म्हणाली. मुक्ताबाई हे खरं बोलून गेली होती आणि नामदेव महाराज फक्त मुक्ताईकडे पाहत उभे होते. मित्रांनो, निवृत्तीनाथ महाराज, नामदेव महाराज, सोपान काका यांनी आता बोलणं टाळलं होतं आणि मुक्ताई आणि नामदेव महाराज दोघेही एकमेकाकडे फक्त पाहत उभे होते. मित्रांनो, आता पुढे काय झालं हे पाहूयात आपण पुढच्या एपिसोड. तोपर्यंत मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. सर्वांना जय हरी विठ्ठल, जय श्रीराम.